संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. निवडणूक आयोगाकडून उमेदवारांना मोठा दिलासा, निवडणुकीच्या प्रचारासाठी वाढली मुदत. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची मुदत वाढवली आहे. 2 डिसेंबरला होणाऱ्या मतदानासाठी आता 1 डिसेंबरच्या रात्री 10 वाजेपर्यंत उमेदवारांना प्रचार करता येणार आहे. यापूर्वी 30 नोव्हेंबर हा प्रचाराचा शेवटचा दिवस सांगण्यात आला होता, पण आता उमेदवारांना मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत प्रचार करता येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता 1 डिसेंबरपर्यंत प्रचार करता येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्रचाराचा कालावधी वाढवला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान सुरू होणार आहे. तर प्रचार 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजता बंद करण्यात यावा. अपक्ष उमेदवारांना कमी दिवसांचा प्रचार वेळ मिळाला होता. चिन्ह वाटपसुद्धा उशिरा झालं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचे अपक्ष उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रचार बंद झाल्याच्या वेळेपासून सभा, मोर्चे, ध्वनिक्षेपकांचा वापर करता येणार नाही. तसेच निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरात, प्रसिद्धी, प्रसारण देखील बंद करावे, असे आदेश राज्य निवडणूक आयोगाने पक्षांना आणि उमेदवारांना दिले आहेत. राज्यातील सर्व जिल्ह्यातील उमेदवारांनी आयोगाच्या निर्देशाचे पालन करावे, असे आवाहन जिल्हा निवडणूक जिल्हा अधिकाऱ्यांकडून केलं जात आहे.